बिग बॉसच्या घरात मोठा धमाका, दिव्या शिंदेने दिली धमकी. बिग बॉस मराठी सहाच्या घरात एक टास्कच्या दरम्यान दिव्या शिंदेने रागाच्या भरात काही सदस्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. ती धमकी काय होती, कोणाला दिली आणि का दिली, जाणण्यासाठी बघा पूर्ण व्हिडिओ. बिग बॉसने घरातील सदस्यांना एक टास्क दिला होता. जोडी टास्क रद्द होणं, नियमभंग करणं, या सदस्यांना ते ह्या घरात राहण्यास लायक नाही हे दाखवायचं होतं. दिव्या शिंदेचे बाहेरचे टॉपिक जास्त असतात हे कारण देऊन तन्वी कोलतेने दिव्या शिंदेवर निशाणा साधला. परंतु दिव्या शिंदेने तन्वी कोलतेच्या कारणाला नकार दिला आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. बिग बॉसने वारंवार सांगितल्यावरही Divya shinde थांबली नाही. थोड्या वेळानंतर दिव्या शिंदेने बिग बॉसला क्लिअर केलं की मी तुमचा खूप रिस्पेक्ट करते, मला तुम्हाला दुखवायचा अजिबात हेतू नव्हता. Divya shinde बोलली, भरपूर लोकांकडून मला ऐकण्यात येते की मी बाहेरच्या गोष्टी बोलते, पण मला आठवत नाही की मी कोणत्या बाहेरच्या गोष्टी बोलली आहे. हे सांगत दिव्या शिंदेने स्पष्ट शब्दात काही सदस्यांना धमकी दिली की मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. भलेही ती तलवार आता घरी असेल, याचा अर्थ असा नाही की मी इथल्या गोष्टी विसरेल आणि बाहेर जाऊन त्या गोष्टी विसरेल. मी बाहेर जाऊनही ती तलवार चालवेल. ती तलवार कुणावर चालवेल हे डिपेंड करतं की तुम्ही माझ्यावरती किती आणि कसे बोलताय. दिव्या शिंदेची ही धमकी ऐकताच रुचिताने दिव्याला विचारले, ही धमकी समजायची का? याच्यावर दिव्या शिंदेचं उत्तर होतं की ही धमकीच आहे. हे ऐकताच घरातील काही सदस्य दिव्या शिंदेवर चढून आले. अशा धमक्या खपवून घेतल्या जाणार नाही. बिग बॉसच्या ह्या अनाउन्समेंट नंतर सुद्धा दिव्या शिंदेने माघार घेतला नाही. ही धमकी आहे असे बोलत Divya shinde त्या मतावर ठाम राहिले. त्यानंतर बिग बॉसने Divya shinde आणि राकेश बापटला कन्फेशन रूममध्ये बोलवलं आणि दिव्या शिंदेला समजावून सांगितले. राकेश बापटने सुद्धा दिव्या शिंदेला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु दिव्या तिच्या मतावर ठाम राहिली. तिचं एकच उत्तर होतं की मी बाहेर पण अशीच आहे, मी कोणाशी माफी मागणार नाही. त्यानंतर बिग बॉसने गांभीर्याने विचार करून आणि तज्ज्ञांचे सल्ले घेऊन सगळे फुटेज चेक करून दिव्या शिंदेला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. घराबाहेर जाताना दिव्या शिंदेने सांगितले की मी जे बोलले ते मी रागात बोलले, तुम्हाला काही वाईट वाटलं असेल तर मी त्या गोष्टीसाठी क्षमा प्रार्थी आहे. बिग बॉसची माफी मागत दिव्या शिंदेने घराबाहेर निरोप घेतला. तुम्हाला काय वाटतं, बिग बॉसचा निर्णय चुकीचा होता की बरोबर? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.